श्री गणपती महात्म्य, गणपतीच्या मूर्तीचे आणि आभूषणांचे वर्णन. गणपती बाप्पा मोरया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपतीची मूर्तीचे सविस्तर वर्णन ऐकूया. गणपती महात्म्य. भारतात मोठ्या संख्येने लोक गणपतीची पूजा अर्चा व साधना करतात. सर्व धार्मिक गोष्टींचा प्रारंभ गणेश पूजन व गायनाने होते. व्यापारी खातेवहीच्या पहिल्या पानावर स्वस्तिक चिन्ह रेखांकित करतात. या चिन्हाला ते देवतांच्या आगमनाचे सूचक, शुभचिन्ह तथा लाभदायक समजतात. शिवाची उपासना करण्याआधी प्रथम गणेशाची पूजा करा, मग शिवाची करा असे सांगितले जाते. कारण त्याशिवाय शिवाची प्राप्ती होत नाही असे म्हणतात. त्याला गजवदन म्हणजेच मोडलेली सोंड, वक्रतुंड, एकदंत, महोदर म्हणजेच मोठे पोट, मूषक वाहक अशा विचित्र रूपात पाहून लोक आश्चर्यचकित होतात. परंतु त्याला अतिशय गहन आध्यात्मिक अर्थ आहे. अशा प्रकारे गणपती आणि त्यांची आभूषणे पाहिली तर सगळ्याच गोष्टी ज्ञानाच्या आधारावर स्पष्ट होतात. पुढील व्हिडिओत आपण त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. एक. हत्तीचे डोके. माणसाला ज्ञात असलेल्या प्राण्यात हत्ती बुद्धिमान मानला जातो. हत्तीचा भाल प्रदेश विशाल असतो आणि त्याची स्मृती अतिशय तल्लख असते. आपल्या परिवाराला, संबंधितांना तो चांगल्या प्रकारे जाणतो आणि पारखतो. म्हणूनच इंग्रजीत म्हण आहे, As wise an elephant and as faithful as an elephant. तो कोठेही जात असताना माकडे त्याच्याकडे रागाने, द्वेषाने पाहत असतील, कुत्री भुंकत असतील तरी सोंड हलवत तो आपल्याच मस्तीत, शाही थाटात आत्मविश्वासाने चालत राहतो. गाय बकरीप्रमाणे पळून जात नाही. ज्ञानी आणि योगी व्यक्तींचीही लक्षणे अशीच असतात. कोणत्याही परिस्थितीत ती गर्भगळीत होत नाहीत.
दुसरा आहे हत्तीची सोंड. हत्तीची सोंड अतिशय मजबूत आणि ताकदवान असते की तिच्याद्वारे तो वृक्षही उखडून सोंडेत लपेटून वर उचलतो. ज्या सोंडेने तो वृक्ष उचलतो तीच सोंड लहान मुलांना प्रणाम करण्यासाठीही वर उचलतो. त्यांच्याशी लहान होऊन खेळतो. इतका नम्रपणा आणि निरहंकारीपणा त्याच्यात आहे. या सोंडेने मूर्तीला तो फुलही अर्पण करतो आणि तिच्यावर लोटाभर पाणीही घालतो. तो वृक्ष जसा उचलतो तसा गवतही इतके साफ करून खातो की त्यातून एक मुंगीही सुटत नाही. हत्तीच्या या सोंडेसारखी शक्ती सत्यज्ञान धारण करणाऱ्या माणसात असते. तीन. सुपासारखे कान. ज्ञानी माणसाला का इतक्या मोठ्या कानांची गरज आहे? कान हे आपल्या शरीरातील मुख्य ज्ञानेंद्रिय आहे. कोणाला काही सांगायचे असेल तर आम्ही त्याला कान उघडे ठेवून ऐका असे सांगतो. गुरु मंत्रही कानातच देतात. परमेश्वराने दिलेले गीता ज्ञानही अर्जुनाने अर्थात कानानेच ऐकले. ज्ञानश्रवण करताना कानात प्राण आणून तो ते श्रवण करतो. मोठे कान हे एकाग्रतेचे प्रतीक आहेत. ज्ञानसाधनेत श्रवण, मनन व निधिध्यास हे तीन पुरुषार्थ सांगितले आहे. चौथा आहे हत्तीचे डोळे. गणपतीच्या डोळ्यांना हत्तीसारखे डोळे चित्रित करण्यामागे या डोळ्यांना छोट्या गोष्टी मोठ्या दिसतात हे कारण आहे. त्याला लहान गोष्टी दिसल्या नसत्या तर त्याने बारीक दिसणाऱ्या गोष्टी पायाखाली तुडवल्या असत्या. ज्ञानी व्यक्ती छोट्यांमध्येही मोठेपण पाहते. प्रत्येकाची महानता त्याला दिसते. त्यामुळे तो प्रत्येकाचा आदर करतो. ज्ञानी यांच्या नेत्रांच्या या गुणांमुळे हत्तीचे नेत्र गणेशाच्या मूर्तीत चित्रित केले गेले आहे. पाच आहे एकदंत. गणपतीला एक सुळा दाखविला जातो म्हणून एकदंत म्हणतात. त्याचे कारण जगात विघ्न आणणारे खूप लोक आहेत, परंतु सरळमार्गी माणूस आहे म्हणून काहीही केले तर चालते असे जर ते समजत असतील तर त्याला दाखवण्यासाठी हा दात आहे.
लोकांना हे लक्षात आल्यावर ते उलटे काम करीत नाहीत. अर्थात हा दात कोणाची हानी करण्यासाठी नाही तर केवळ अशा लोकांना भीती दाखवण्यासाठी आहे. सहा. गजवदन. हत्तीचे तोंड, कान, डोळे एकत्र केले की तोंड तयार होतं. मोठे तोंड निर्भयता आणि आत्मिक शक्तीचे प्रतीक मानले जाते. सात. महोदर. चांगल्या वाईट सगळ्या गोष्टी एखादी व्यक्ती सामावून घेते तेव्हा त्या व्यक्तीला मोठ्या पोटाची असे संबोधले जाते. याला काहीही मनातले सांगितले तर ती गोष्ट तिसऱ्या व्यक्तीपर्यंत जात नाही. याबाबत एक उर्दू कवी म्हणतो, जो पेट के हलके हो, पचे बात कब उनसे, रोको तो अफर जाए शिकस और ज्यादा. अशा प्रकारे पोटातल्या गोष्टी पोटात पचविल्या तर एकमेकांशी संबंध चांगले जमतात, जमून राहतात. ज्ञानी व्यक्तींसमोरही निंदा, स्तुती, जय, पराजय, ऊच, नीच अशा अनेक प्रकारच्या परिस्थिती येतात, पण ती त्यात सामावून घेते. मोठे किंवा लांब पोट हे ज्ञानवानाच्या या गुणांचे प्रतीक आहे. आठ. एका हातात कुऱ्हाड. गणपतीच्या चार भुजांपैकी एका हातात कुऱ्हाड दाखवली जाते. कुऱ्हाड तर तोडायचे एक साधन आहे. ज्ञानी व्यक्तीत मोह ममतेची बंधने कापण्याची, जुने वाईट मुळातून उखडण्याची क्षमता असते. त्याचेच प्रतीक म्हणजे कुऱ्हाड. त्यामुळेच तो मुक्ती वा जीवनमुक्ती प्राप्त करू शकतो. आसुरी संस्कार मिटविण्यासाठी ज्ञानरूपी कुऱ्हाड त्याच्याजवळ आहे. तो आध्यात्मिक योद्धाच खरा ज्ञानी आहे. नऊ. दुसऱ्या हातात दोरी. त्याच्या दुसऱ्या हातात जी दोरी दाखवलेली आहे ती दैहिक बंधनाचे प्रतीक आहे. ज्ञानरूपी कुऱ्हाडीने तो ही दैहिक बंधने कापून टाकतो, तसेच स्वतःला दिव्य बंधनांमध्ये बांधून घेतो. म्हणून दोरी हे प्रतीक दाखविले जाते. परमात्म्याबरोबरचे हे बंधन निस्सीम प्रेमाचे, निरतिशय सुखाचे असते.
दहा. एका हातात मोदक. मोदक शब्द खुशी देणाऱ्या वस्तूचे नाव आहे. ज्ञानी व्यक्तीला अनेक समस्या व संकटांशी सामना करावा लागतो. तपस्या करावी लागते, देहभान सोडावे लागते. यामुळे त्यांच्यात अधिकाधिक मिठास येते. तेव्हा तो स्वतः उंचीवर जातो आणि त्याच्या संपर्कात येणाऱ्या व्यक्तींनाही त्याच्या या परिस्थितीचा लाभ होतो. हातात मोदक असणे हे ज्ञाननिष्ठा, ज्ञानरस यांनी परिपूर्ण स्थितीचे द्योतक आहे. ज्ञानाद्वारे प्राप्त मुदित अवस्थेचा परिचय देणारे आहे. शिवाय असफलतेचेही प्रतीक आहे. कुणालाही आपले मनोरथ सिद्ध झाले असे वाटले तेव्हा ते खूप लाडू वाटतात आणि खुशीचा उत्सव साजरा करतात. थोडक्यात मोदक हे परिश्रम, तपस्या आणि बुद्धिबळाच्या आधारावर सफलता व खुशी प्राप्त केल्याचे सूचक आहे. अकरा. वरद मुद्रा. गणपतीचा एक हात वरदानी आहे. ज्ञानी व्यक्तीने उपरोल्लेखित सर्व लक्षणे धारण केल्यानंतर तो हात निर्भयता आणि शांतीचे वरदान देण्याइतका सामर्थ्यशाली व पात्र ठरतो. गणपतीचे बसणेही असेच आहे की त्याचा एक पाय उचललेला आहे व दुसरा उचलण्याच्या तयारीत आहे. याचा अर्थ ते नेहमी भक्ताच्या रक्षणासाठी तत्पर वा सिद्ध आहे. बारा. मूषक वाहन. इतका मोठा ज्ञानी आणि बलाढ्य देहधारी आणि ह्याचे वाहन मात्र मूषक, हे या पृथ्वी तलावावर कोणालाही पटणार नाही. याला सगळी वाहने सोडून हा उंदीर का आवडला हा प्रश्न पडतो. परंतु यालाही आध्यात्मिक अर्थ आहे. स्वस्ताई असो वा महागाई, उंदीर आपला प्रत्येक गोष्ट कुरतडून पाहत असतो. मग त्यातून नुकसान होते की लाभ याचा तो विचार कशाला करतोय?
तर समाजातही अशी माणसे असतात आणि कोणी त्यांच्या हिताचे सांगितले तरी त्यावर विचार करण्याऐवजी ते टीका करीत राहतात. ते त्याला विवेक समजत असले तरी तो दुराचार असतो. हे हंसाचे नव्हे तर उंदीराचे लक्षण असते. आपल्यातही अशी प्रवृत्ती असते, तिला तो नियंत्रणात ठेवतो. गणपती विवेकी असला तरी तो तर्काचा स्वैर सोडत नाही. मूषक वाहनावर बसणे म्हणजे विवेकाचा अविवेकावर विजय सुचविण्याचे द्योतक आहे. तेरा. रिद्धी आणि सिद्धी. गणेशाच्या दोन्ही बाजूस रिद्धी आणि सिद्धी या दोन पत्नी दाखवितात. त्या ज्ञान आणि त्यांच्या आधारावरील सफलतेच्या प्रतीक आहे. बुद्धिवान समजून उमजून आणि दूरदृष्टीपणाने कोणतेही कार्य करील आणि त्याला निश्चितपणे सिद्धी वा सफलता प्राप्त होईल. काही वेळा गणेशाच्या चित्रात केळी दाखवली जाते. केळाच्या झाडाची विशेषता म्हणजे तिचे एक पान काढले की त्याच्यामागे दुसरे असते, नंतर तिसरे असते. अगदी तशीच कोणत्याही गोष्टीच्या खोलात जाण्याची सवय ज्ञानीयाला असते. तसेच स्वस्तिक चिन्ह हे मंगलमयतेचे प्रतीक मानले जाते. देवतांच्या आगमनाचे हे सुचिन्ह मानले जाते, कारण या स्वस्तिकाच्या उजव्या अर्ध्या भागात अमरलोक दाखविलेले आहे. त्यालाच आपण स्वर्ग म्हणतो. हा स्वर्ग चांगले गुण धारण केलेल्या अनेक गणेशांनी आणला, म्हणूनच गणेशाची पूजा केली जाते. अर्थात हे गुण कोणालाही धारण करून आपली आध्यात्मिक उन्नती करता येते आणि स्वतःही विघ्न विनाशक बनता येते. अशाच प्रकारच्या वेगळ्या गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. गणपती बाप्पा मोरया.